सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सर्वज्ञांची व घोड्यांचा व्यापार करणाऱ्यांची भेट. तेलंग देशातून घोड्यांचा समुदाय घेऊन काही व्यापारी आंध्र प्रदेशात जात असताना त्यांचा रस्त्यामध्ये एका ठिकाणी मुक्काम होता. व्यापारी लोकांसाठी कापडी तंबू ठोकतात तसे दुसे घातलेले होते. घोडे घोडपागेमध्ये नेऊन घट बांधलेले होते व सर्व नदीवर स्नानासाठी गेले असता स्वामींना राजकुमारासारखे पाहिले. सर्व स्वामींच्या जवळ आले. दंडवत करून अतिशय नम्रतेने स्वामीजवळ बसले असता घोड्यांच्या गोष्टी करू लागले. शुद्ध जातीचे घोडे ते ऐसे ऐसे. यावर स्वामी त्यांना घोड्याचे आश्रयस्थान, घोड्यांचे द्वीप बेट निरूपण करू लागले. स्वामी म्हणतात, उत्तम जातीचा घोडा एक आहे. त्याची ओळख अशी की त्या घोड्याला घनदाट सभेमधून जरी एखाद्याने दगड हाणला तर ज्या माणसाने दगड हाणला त्या माणसाच्या रोषाने टक लावून बघतो. तो जरी दगड हाणून दुसरीकडे काम करण्यासाठी गेला तरी घोडा त्याच्याकडेच पाहतो. असा उत्तम जातीचा घोडा एक आहे आणि स्वामींनी त्यांना त्या घोड्यामध्ये असा उत्तम घोडा दाखवला. यावर ते व्यापारी म्हणू लागले की स्वामी म्हणजे अश्वहृदय जाणणारे, घोड्यांचा अंतर्भाव ओळखणारे, आम्हाला तर ही भाषा सुद्धा माहीत नाही, अंदाज सुद्धा लागत नाही. मग सर्व व्यापारी स्वामींच्या पुढे आड पडले, म्हणजे आपल्याला स्वामींची सेवा करता येईल व घोड्यांच्या जातीही माहिती होती, म्हणून स्वामींना विनंती करून आपल्या तंबूमध्ये घेऊन येतात. मर्दना मादळे पूजा आरोगणा देतात व स्वामी आसनावर बसलेले असताना स्वामींना विनंती करतात की देवा, ओरंगल नगर खूप छान आहे, तेव्हा आपण तिथे आमच्या सोबत चला. स्वामी म्हणतात, हो, आम्ही माधवा भक्ताला भेट दिली तेव्हाच पाहिलेले आहे. तेव्हा ते म्हणतात, आम्ही हा घोड्यांचा समुदाय घेऊन चाललो आहोत, जर स्वामी आमच्यासोबत आले तर आम्हाला खूप फायदा होईल. स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. मग स्वामींना त्यांनी चांगले कपडे घालण्यासाठी दिले. स्वामींना बसण्यासाठी एक घोडा दिला. स्वामी त्या घोड्यावर बसले असता तो घोडा कळविला, म्हणजे जनावरांच्या पायाला चामड्याच्या वादीने बांधले असता तो जसा निस्तब्ध होतो तसा तो घोडा होत असे. अशा प्रकारे स्वामींनी सर्व घोड्यांना संबंध दिला. ते व्यापारी लोकांमध्ये स्वामींच मुदल हेडाऊ म्हणजे मुख्य प्रमुख घोड्याचे व्यापारी दिसू लागले. अशा पद्धतीत ओरंगल नगरमध्ये गेल्यावर गावाच्या बाहेर तंबू ठोकले व सकाळीच सर्व घोड्यांच्या अंगावर झूल टाकून खोगीर घालून तयारी केली. वाजंत्रे वाजवून सर्व घोडे राजाला दाखवले. राजाला जे लागत होते ते राजाने घेतले, मग ठाकूर व इतर काही लोकांनी घेतले, मग वाणिये व्यवहारी म्हणजे गावातील प्रमुख लोकांनी घेतले. मग काही मंडळी बाहेरून घोडा घेण्यासाठी आलेली होती, त्यांनाही घोडे दाखवू लागले, पण त्यांना काही पसंत पडत नव्हते. तेव्हा स्वामी मध्यस्थी करायचे, निस्वार्थ दलाली करायचे. घोड्यांचा लगाम धरून हिसका दिसल्यामुळे घोडा तजेलदार व चपळ दिसत असे. एवढेच नाही तर घोड्याने उडी मारली तर आकाशाला आपल्या कवळीत घेईल असा तेजायमान चमकदार घोडा दिसत असे. व गिऱ्हाईक खुश होत असे की हा घोडा जर आपल्याला मिळाला तर बरं होईल, म्हणून स्वामींसोबत व्यवहार होत असे. स्वामी सत्यवर्ती म्हणजे यथार्थ भाव सांगणारे म्हणून हस्तकौशल्याने चातुर्याने हातावर कपा टाकून भाव ठरवला जात असे. हेडाऊ स्वामींना म्हणतात, हा घोडा 1000ला द्या. व गिऱ्हाईक म्हणत असे की 2000ला जरी दिला तरी आम्हाला स्वस्त पडेल. मग स्वामी तो घोडा 1500ला विकत असे. तेव्हा गिऱ्हाईक म्हणत असे की आमचा 500 रुपयाचा फायदा झाला. व हेडाऊ म्हणत असे की स्वामींनी आमचा पूर्णांक 500 सहस्त्रांश रुपयांचा अधिक फायदा केला. असे गिऱ्हाईक व व्यापारी दोन्हीला सुख प्राप्त होत असे. अशा प्रकारे स्वामींनी त्यांना खूप लाभ करून दिला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे, पशु योनीत गेले असताही जिथे सामान्य प्रकारचे ज्ञान असते अशा घोड्यांच्या योनीत गेले तरी त्यांचे भाग्य खूप चांगले आहे, कारण प्रत्येक घोड्यावर आरोहण झाल्यामुळे त्या घोड्यांना सुख होत असे. हे परमेश्वरा, माझे तर एवढे सुद्धा भाग्य नाही, स्वामींचा स्पर्श मला व्हावा असा अधिकार नाही की हेडाऊंसारखे स्वामींनी विनंतीचा स्वीकार करावा हेही नाही. पूर्वजन्मात हेडाऊंनी ज्ञानी या भक्ताची सेवा केली, पूजन केले, त्यामुळेच आता हा योग आला असावा. आपणही असेच सेवा दास्याने साधनवंत तोषवावे, तेव्हा आपलाही परमेश्वराशी योग येईल. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, घोड्यांचे व्यापारी कुठून कुठे चालले होते? 2 दुसरा प्रश्न आहे, स्वामी घोड्यावर आरोहण झाले असता घोडा कसा होत असे? 3 तिसरा प्रश्न आहे, स्वामींनी गिऱ्हाईकांस घोडा कशा प्रकारे विकला? 4 चौथा प्रश्न आहे, जातीवंत घोडा कसा असतो हे स्वामींनी कसे सांगितले? 5 पाचवा प्रश्न आहे, या लीळेमधून आपण कोणता आदर्श घेऊ शकतो? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.